आबा वयानं म्हातारा झाला असेल, पण आबाची आतली रग नाही अजून कमी झाली हा.
हा. बरोबर बरोबर. पण तुम्ही लक्षात ठेवा, त्या बारक्या राजला घेऊन या.
आणतो रे, पण काय होतंय माहितीये, जो बायको पिसालते ना,
तर तुम्ही घरचा मॅटर तुम्ही घरी निस्तारा, पण त्या पोरगा इथं आला पाहिजे. बाकी गावातली पोरं घेऊया आणि नाटक दणक्यात आपण चालू करूया.
दणक्यात चालू करूया, दणक्यात.
चला.
ती जबाबदारी माझी. बाकीचं मी सांगितलं तेवढं तू, सूरज काय आणि बाकीची सगळी तास लुक्या नानाचा तुक्या, बारक्या, तो स्वामी, ह्या सगळ्यांना घ्या, कुठंतरी जावा.
हा हा, सगळ्यांना घेतो. हा,
आणि तिथं गेल्यावर काय सांगायचं माहिती आहे, आबाने पाठवला ते.
तुम्ही तिथं येणार नाही, आम्ही तिथं जायचं आणि तुमचं नाव सांगायचं.
हा, अरे मेलं, मी कसं आहे माहितीये, तुमची आता जवान पोरं रे, तुम्ही कसा कसा गाडी बिडीवर बसलो की गेलो, म्हातारा तुमच्या बरोबर सोबत, मग असं.
ठीक आहे ठीक आहे, बरोबर, ठीक आहे. नाही नाही, बरोबर. आपण सगळं बघूया.
आणि मी तुम्हाला असं वाटतंय ना, तात्या आबा असं असं सगळं घालून येतं गावकर, तर कशाला येतं, तर तुम्हाला जरा असं वाटावं.
हा हा, आबा ना भैया, सोन्याचं पैसे कुठनं आणलं हो आबा?
हा, अरे मेलो रे, तुमची नजर माझ्या कानावर. अरे जन्मापासून आहेत, आता फक्त जरा ते
बरोबर, पेटीतनं काढलं.
अरे पेटीत तर नाही रे, नवीन केलेले असं.
हा ठीक आहे ठीक आहे, आपण नियोजन सगळं करूया. चला.
म्हणजे तुला काय वाटतं, हे मंडळाच्या पैशाचं सोन्याचं घेतलं का काय?
मी काय बोललो, हे कुठनं आणलं मंडळाचं काय मी बोललो?
समीर, मी म्हणतो जर पैसा कमी पडला ना तर माय हे एका कानातलं ठेवीन सोनाराकडं, तर मायला मी जेवण आहे ते म्हणेन दे बा, ह्याच्यावर काय पैसे देतेस ते, पण कार्यक्रम दणक्यात झाला पाहिजे त्या मायचं नाही ते.
हा ठीक आहे ठीक आहे, चला. दणक्यात दणक्यात. आता मला उशीर होतोय, आपण जाऊया. चला.
चल.